नमस्कार मंडळी, संक्रांत झालेली आहे. तिळगुळाचे लाडू खाल्ले आहेत आणि ते संपलेही आहेत. मी थोडेसेच आणले होते विकत पाव किलो आणि ते त्या दिवशी खाण्यात आणि वाटण्यातच संपले. आणि मी चिक्कीचा गूळ आणि तीळ तर आधीच होते, चिक्कीचा गूळ आणला होता. तर आता मी तिळाचे लाडू करणार आहे. दुपारी काय झालं, एक लाडू राहिला होता, मी आधीला दिला खायला, तो म्हटलं आणखीन दे ट्युशनला जाताना. आणि मी म्हटलं संपले, तर तो म्हटलं अरे मी खाल्लेच नाहीत आणि संपले. म्हटलं अरे नाही, अजून बनवायचेच आहेत, विकत आणलेले संपले. तर चला आता ते पटकन बनवून घेते. आणि या दिवसात ते खायचे असतात, तशी थंडी तर गायबच झाली आहे, नाहीच आहे इथे. तरी थंडी असो किंवा नसो, थंडीत खायचे असतात तर आपण खाऊया. चला बनवते.
आहे चिक्कीचा गूळ आणि सोबत मी इथे घेतलेले आहेत तीळ. तर प्रमाण असं काही मी मोजून मापून करत नाही, अंदाजेच करते. सगळ्यात आधी कढईमध्ये तीळ गरम करून घेतले, थोडंसं कडवटपणा त्याचा कमी होतो. आणि ते थंड करायला ठेवले होते. तेवढ्यात मग थोडेसे शेंगदाणे पण मी भाजून घेतले होते आणि थोडेसे तीळ असं सगळं वाटून घेतलं. थोडेसे शेंगदाणे टाकते मी, जास्त नाही. आणि चिक्कीचा गूळ आहे ना तो मेल्ट करायला ठेवला आहे. जास्त कडक पाक आपल्याला करायचा नाही, नाहीतर मग लाडू एकदम असे कडक होतात, दाताने तुटत नाही असे होतात. तर बघा अगदी फक्त गूळ मेल्ट होण्याची वाट बघायची. याच्यात मी दोन चमचे तूप पण घातलं होतं गूळ घालण्याच्या आधी. आणि त्याच्यात आपण हे जे तीळ थोडेसे वाटलेले आणि बाकी अख्खे जे तीळ आहेत ते सगळे मिक्स करायचे. आणि म्हणजे हे अंदाजच केलेलं प्रमाण होतं, पण एकदम परफेक्ट झालं, अजिबात पातळ नाही किंवा जास्त घट्ट पण नाही आणि गोडपणा पण छान आला होता. तर आता ह्याचे छान असे लाडू वळून घेतले. थोडंसं थंड होऊ द्यायचं, नाहीतर मग हाताला च चटके बसतात. तर इतके लाडू झाले आहेत बघा. आणि खायला पण बरं वाटत होतं. विकतचे जे होते ना ते खूप कडक होते, दात दुखायचे अक्षरशः. तर आता हे जे केलेत घरी ते सॉफ्ट आहेत. देवासमोर दोन लाडू ठेवले.
आताच दिवाबत्ती झाली, वाजले आहेत आता पावणे सात. आधी आला ट्युशनवरून, त्याला त्याला आलं की छान खायला दिलं, खुश झाला. मी आता ही साडी वेअर केली. काय झालं, कीर्तनाला जायचं आहे ना, तर गार्डनमध्ये जायचं टाईम स्किप केला आहे, मी जात नाही, कारण की मग घरचं पण जेवण थोडंफार ह्यांना दोघांना बनवून जायचं. आता आज माहिती नाही, आधी आल्या तर ठीक तिकडे, पण अदरवाईज तर दोघांचं जेवण बनवायचं आणि मग त्यामुळे गार्डनमध्ये जायला भेटत नाही. डायरेक्ट साडेआठला कीर्तनाला जाते. आणि मग आताच मग ही साडी वेअर करून घेतली की जाताना परत गडबड घाई गडबड नको. कॉटनची आहे ही साडी आणि एकदम कम्फर्टेबल आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी चापून चोपून बसली, तर उन्हाळ्यात घालायला अगदी परफेक्ट आहे. पण मी आता घातली थंडीत. आणि हा वाला ब्लाऊज मॅच केला आहे. ॲक्च्युली होतं काय ना, मी जेव्हा आपण साडी कुठली घेते वॉर्डरोबमधून तर मला त्यातला दोन कलर आहेत ना, तिकडे जर अंधार येतो आहे म्हणून मग इथे घेतला कॅमेरा. हां, तर जेव्हा पण मी वॉर्डरोबमधून कुठली साडी काढते ना त्याच्यावर मला हा ब्लाऊज आणि आणखीन एक पिंक कलरचा आहे, हे दोनच ब्लाऊज मला प्रत्येक साडीवर कॉन्ट्रास्टमध्ये मॅच होतील असं वाटतं. बाकी सगळे जे आहेत ना ते तसेच पडलेले आहेत ब्लाऊज, त्याच्यातले काही येत पण नाही, फिट होत नाहीत. पण दुस बऱ्याच साड्या अशा आहेत ना की त्याच्यावर मला असं वाटतं की हा आणि एक पिंक कलरचा हे दोनच मॅच होत आहेत, दुसरे होतच नाही असं वाटतं. आणि त्यामुळे काय होतं, सतत हेच ब्लाऊज घातले जातात आणि दुसरे जे ब्लाऊज आहेत त्यांना हातच लागत नाही. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी नक्की सांगा कमेंट करून. आणि बऱ्याच जणींकडे असेल पण अशा पद्धतीची, तर नक्की सांगा मला कमेंट.
तरी
पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
वा वा, ठीक आहे. मला वाटलं म्हणणार नाही ते म्हणतात. वा वा. नामदेव कीर्तन करी, पुढे नाचे पांडुरंग.
आता कीर्तनाला निघाले मी आणि ही साडी घातलेली आहे, ऑर्गेन्झा साडी आहे, बऱ्याच दिवसांपूर्वी घेतलेली आणि तेव्हा असा ब्लाऊज घेतलेला दुसऱ्या साडीवरती, पण तो याच्यावर झाला आहे मॅच. फुगते खूप साडी जास्त ही, त्यामुळे असं वाटत होतं घालू की नाही, पण ठीक आहे, आता कीर्तनाच्या निमित्ताने घालून होते.
दोघं आले. बस बस.
रस्सा नाही, सुका माल आहे.